भव्य शक्ती प्रदर्शनात कोपरगावमध्ये पराग संधान व सर्व उमेदवारांचा उमेदवारी अर्ज दाखल. कोपरगाव नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीला रंगत आली असून अर्ज दाखल करण्याच्या अखेरच्या दिवशी आपले उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी Bharatiya Janata Party, Republican Party of India आणि लोकसेवा आघाडी कोपरगावचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पराग शिवाजी संधान आणि सर्व प्रभागाच्या सर्व उमेदवारांचे अर्ज माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे आणि युवा नेते विवेक भैया कोल्हे यांच्या उपस्थितीत समर्थकांसह शक्ती प्रदर्शन करत दाखल करण्यात आले.
निश्चितपणाने अतिशय उत्साहामध्ये कमी कालावधीमध्ये या ठिकाणी आम्ही सगळे एकत्र येऊन नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पराग शिवाजी संधान यांच्यासहित सगळेच उमेदवारांचा या ठिकाणी नॉमिनेशन नामनिर्देशन पत्र दाखल केलेलं आहे आणि आम्हाला खात्री आहे की ही विजय घोडदौड ही अशीच चालू राहील आणि चांगल्या पद्धतीचा निकाल 3 तारखेला कोपरगावकरांना पाहायला भेटेल.
कोणतं विजन डोळ्यासमोर ठेवून आपण निवडणुकीला सामोरे जात आहात?
अनेक विजन आम्ही या ठिकाणी ठेवलेले आहे. पिण्याचं पाणी असल, रस्ते असल, त्या ठिकाणी युवकांना रोजगार असल, महिला भगिनींच्या दृष्टिकोनातून महत्वाचं असलेलं स्वच्छता असल किंवा इतर कुठल्याही शहरामध्ये नदी या ठिकाणी जात नाही म्हणून नदी संवर्धन असल, गोदाकाठ सारखं दोन्ही बाजूनी नदीचं सुशोभीकरण असल, असे अनेक योजना आम्ही त्या ठिकाणी आखलेल्या आहे. visionkopargaon@gmail.com वर शेकडो ईमेल त्या ठिकाणी आम्हाला प्राप्त झालेले आहे. 81 81 90 90 90 या नंबरवर देखील अनेक प्रतिक्रिया विजन आम्हाला त्या ठिकाणी कोपरगावचे नागरिक पाठवत आहे. शेकडोच्या संख्येने त्या ठिकाणी शिक्षक असतील, डॉक्टर्स, इंजिनियर, अगदी सर्वसामान्यांनी त्या ठिकाणी आम्हाला हे सगळे विजन पाठवलेले आहे आणि त्याच्यामुळं आम्हाला खात्री आहे ज्या पद्धतीचा नागरिकांचा उत्साह त्या विजन डॉक्युमेंटसाठी आम्हाला मिळतो आहे की नागरिकांमध्ये एक पटलेलं आहे नागरिकांना की हे सगळे प्रश्न हे फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टी, RPI आणि मित्र पक्ष सोडू शकता आणि त्याच्यामुळेच आम्हाला विजयाची खात्री पटलेली आहे.
कोणत्या प्रश्नावरती सगळ्यात पहिले काम करणार आहात?
निश्चितपणाने रस्ते हा जो जटिल प्रश्न झालेला आहे, 72 किलोमीटरचा जो रस्ता आहे या नगरपालिका क्षेत्रामध्ये येतो, त्याच्यावर आपण मागील 4 वर्ष आमदारांच्या कारकिर्दीमधला जर पाहिलं, सीओ आणि आमदार असताना, तर जवळपास 20-30 कोटी खर्च झालेले आहे. किलोमीटरला 20, 25, 30 लाखापर्यंत खर्च झालेला आहे आणि तरी पण निकृष्ट दर्जे आपल्याला रस्ते पाहायला भेटतात. म्हणून त्या ठिकाणी रस्त्याचा प्रश्न प्रामुख्याने आम्ही आल्या आल्या हाताळणार आहात आणि एक वेगळी कार्यपद्धत त्या ठिकाणी आपल्याला परागजी संधान साहेब यांच्या नेतृत्वाखाली पाहायला मिळेल. नगरपालिका आपल्या दारी हे दर 3 महिन्यांनी असे उपक्रम आम्ही प्रत्येक प्रभागामध्ये घेणार आहोत. म्हणजे नगरपालिका प्रशासन आणि सगळे त्या ठिकाणी आमचे नगरसेवक हे नागरिकांच्या समस्या सोडवण्याकरता प्रत्येक प्रभागामध्ये त्या ठिकाणी जाणार आहे, प्रभाग फेरी घेणार आहे. नुसतं इलेक्शन आलं म्हणून पावसाळ्यातल्या छत्र्यांसारखं इतर उमेदवारांसारखा आमचा उमेदवार नसून गेल्या 10 वर्षापासून सुखात दुःखात प्रत्येकाच्या अडीअडचणीमध्ये त्या ठिकाणी कोपरगाव शहरामध्ये भक्कमपणे उभे आहेत. माझा एकच प्रश्न विरोधकांना राहील, ज्या ज्या भागात ते जातील गेल्या 10 वर्षात किती वेळेस ते येऊन गेले आणि जर त्याचं उत्तर 1 पेक्षा जास्त असेल तर आम्ही त्या ठिकाणी कुठली पैज हारायला तयार आहे. कारण गांधीनगर, सुभाषनगर, संजय नगर या भागांमध्ये हे आपले हेलिकॉप्टर पुढारी एकदाही त्या ठिकाणी जमिनीवर उतरलेले नाही, त्याच्यामुळे त्यांना स्थानिक परिस्थितीची जाणीव त्या ठिकाणी नाही. निश्चितपणाने एक आश्वासक चेहरा त्या ठिकाणी आम्ही जाहीर केला. आम्हाला कुठलाही आयात चेहरा किंवा बाहेरच्या कोणाच्या सांगण्यावरून आम्हाला उमेदवारी जाहीर करावी लागलेली नाही आहे. आणि अनेकांनी समोरचे विरोधी उमेदवार जाहीर झाल्यावर सांगितलं की धक्कातंत्र, हा धक्कातंत्र नसून हा धोकातंत्र आहे आणि कोपरगावकर योग्य तो समाचार या उमेदवाराचा घेतल्याशिवाय राहणार नाही.
विरोधी जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत ते म्हटले की माझ्या वयावर जाऊ नका, माझं आत्ताशी 73 वय आहे. तुम्ही वयाबद्दल बोलू
नाही, आम्ही कधीच वयावर गेलो नाही. त्यांनीच त्यांच्या पहिल्या इंटरव्ह्यू मध्ये सांगितलं की मला 3दा इन्सुलिन घ्यावा लागतं, अनेक गोळ्या घ्यावा लागते. हे आपल्या पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाचं मी प्रतिउत्तर दिलं होतं. मी कोणाच्याही वयावर त्या ठिकाणी टिप्पणी केलेली नाही. परंतु माझं म्हणणं आहे की कशासाठी आत्ता अट्टास केला? 5-25 वर्ष कोपरगाव शहराकडे का बरं पाठ फिरवली गेली? कुठंतरी वैयक्तिक स्वार्थासाठी, कुठंतरी आपल्या लिटिगेशनच्या पुण्यातल्या जमिनी या वरिष्ठ पातळीवरून मोकळ्या करून घेण्याकरता, कुठंतरी स्वतःला महामंडळ राज्य मंत्रिमंडळाचा दर्जाचा काहीतरी आमिष त्या ठिकाणी उमेदवार न मिळाल्यामुळं, विरोधकांनी दाखवल्यामुळं कुठंतरी त्या ठिकाणी हे केलेलं आहे. आता ही बातमी जरी आपण बघितली तरी योग्य वेळी आम्ही योग्य त्या बातम्या आपल्यापर्यंत देऊ. सगळेच फटाकडे आताच फोडण्यात काही अर्थ नाही.